नमस्कार मंडळी, आज असा रविवार म्हणून म्हटलं आज चिकन सुक्या करूया म्हणून जाऊन चिकन आणलं आणि त्याका सगळे मसाले लावून व्यवस्थित त्याका मॅरिनेशन करून ठेवलं. सगळे मसाले म्हणजे लाल तिखट, भाजको मसालो घालायचो, मालवणी मसालो, चिकन मसालो लावायचो, हळद आणि आलं लसूण पेस्ट वगैरे सगळी लावायची आणि मग 10 मिनटं ठेवायचा. मग गॅसवर ठेवले टोप आणि त्यात ठेवले तेल तापत आणि तेल तापलं त्यात कांदो घातलं आहे आणि व्यवस्थित भाजून घेतले. कांद्यात मंडळी मीठ टाकायचं म्हणजे कांदो व्यवस्थित भाजता आणि लवकर भाजता. त्यानंतर घातले त्याच्यात टोमॅटो आणि टोमॅटो घालून व्यवस्थित परतून घेतले आणि टोमॅटो शिजवून घेतलं व्यवस्थित. टोमॅटो व्यवस्थित शिजल्यानंतर त्याच्यात आपण सगळे मसाले घातले. परत लाल तिखट, चिकन मसालो, भाजको मसालो, मालवणी धने पावडर घातले आणि चिमूटभर हळद घातले आणि ती व्यवस्थित परतून घेतले. मसाले व्यवस्थित भाजल्यानंतर जर आपण ठेवला चिकन असा मॅरिनेशन केला तर आपण चिकन त्याच्यात घालायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचा. तर चिकन सुके करता म्हटल्यावर आपण त्याच्यात पाणी जास्त घालायचं नाही, जरासाच पाणी घालून तो व्यवस्थित ढवळून घ्यायचा आणि मग तो ढवळून झाला त्याच्यावर आपण झाकण ठेवायचा आणि व्यवस्थित शिजत द्यायचा चिकन. आणि मंडळी, मालवणी माणसा, कोकणी माणसा म्हटल्यावर आपल्या खोबरं हव्याच. खोबरा नाही तर आमका जेवण जावचा नाही मालवणी माणसांका, म्हणून खोबऱ्याचं वाटप करून घेतलं आहे, व्यवस्थित कातून भाजून घेतलं आहे. आता मिक्सराक लावून घ्यायचं, त्यात कोथिंबीर घालायची म्हणजे अजून टेस्ट भारी येता. खोबरा भाजताना गरम मसाल्याचं सगळं सामान घालून व्यवस्थित भाजून घेतलं आहे. एक हिरवी मिरची घातलं, कोथिंबीरचे दांडे घातले आणि व्यवस्थित भाजून घेतलं आहे. आता मिक्सराक लावून घेत आहे. मिक्सरकडून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची त्याची, जास्त जाडसर ठेवायचा नाही, एकदम बारीक वाटून घ्यायचा खोबरा. म्हणजे चिकन शिजलेला असा. आता त्याच्यात आपण जो वाटप केलेला असा त्या वाटप आता त्याच्यात घालायचा. म्हणजे चिकन शिजला, आता आपण त्याच्यात वाटप घालूया.
आता वाटप घातल्यानंतर व्यवस्थित ढवळून घ्यायचा मंडळी आणि वरून जरासा चिकन मसाला होतो तो घालायचो आणि व्यवस्थित परतून घ्यायचा. चिकन मसाला वाटप घातल्यानंतर आपण वरसून जर घातलं तर अजून वास छान येतात चिकनला. आणि वरसून मग कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचा परत. म्हणजे चिकन शिजलेला असा, वरून कोथिंबीर घालायची आणि गरम गरम जेवूक घ्यायचा. चला तर मंडळी, या जेवण चिकन सुका खायला. हे झालं मालवणी चिकन सुका तयार.